नागपूरच्या 19 वर्षीय दिव्या देशमुख हिने सोमवारी 28 जुलै रोजी जॉर्जियामधील बाटुमी येथे अंतिम सामन्यात बाजी मारत FIDE women's chess world cup जिंकण्याची कामगिरी केली. दिव्याने फायनलमध्ये भारताच्याच कोनेरू हम्पीला पराभूत करत इतिहास घडवला. दिव्या यासह चेस वर्ल्ड कप जिंकणारी पहिलीच भारतीय महिला ठरली. तसेच दिव्याने ग्रँड मास्टर होण्याचा बहुमानही मिळवलाय. दिव्याचं या कामगिरीनंतर भारतात मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर दिव्या स्वगृही अर्थात नागपुरात पोहोचली. दिव्याचं ग्रँड मास्टर झाल्यानंतर नागपूरच्या विमानतळावर जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळेस दिव्याच्या स्वागतासाठी विमानतळावर एकच गर्दी पाहायला मिळाली. दिव्याच्या स्वागतासाठी विमानतळावर शाळकरी विद्यार्थी आणि चेस चाहते उपस्थित होते. नागपूर विमानतळावर पोहोचताच दिव्याचं उपस्थितांनी स्वागत केलं. दिव्याला पुष्पगुच्छ देऊन तिचं अभिनंदन देखील करण्यात आलं. तसेच दिव्याला हार घातला. यावेळेस दिव्याची प्रतिक्रिया घेण्यासाठी माध्यमांची देखील एकच झुंबड पाहायला मिळाली. यावेळेस मोठ्या प्रमाणात चाहतेही उपस्थित होते. दिव्यासोबत सेल्फी घेण्यासाठी अनेक चाहत्यांनी गर्दी केली होती.
मला खूप छान वाटत आहे. इतके सगळे लोक मला आले आहे, मला फेलिसिटेट करायला आले. खूप जास्त छान वाटत आहे की चेसला हे रेकग्निशन मिळत आहे आणि मी खूप जास्त जास्त खुश आहे.
दिव्या, अनेक वर्षांचा तुझा त्याग, तुझ्या फॅमिलीचा त्याग.
अनेक वर्षाची मेहनत आहे तुझी, गेल्या 10 वर्षापासून पाहतो आम्ही तुला.
हिंदी में
तुम्हाला
मला सांग, तुला काय प्रश्न विचारणार?
हिंदी में बताइए.
मैं बहुत खुश हूँ. मेरे को बहुत अच्छा लग रहा है देख के कि इतने सारे लोग आए हैं, चेस को रिकॉग्नाइज कर रहे हैं एंड मेरा दिल बहुत खुश हो गया है.
अनेक वर्षांपासून मेहनत घेते आहे. आई वडिलांनी बराच त्याग केलाय.
हो.
10-12 वर्षापासून तू हे सगळा सराव करताय. डेडिकेशन एकच ध्येयाने झपटलं होतं तुला.
आई बाबाचा सगळ्यात जास्त रोल आहे माझ्या करिअरमध्ये आणि त्यांच्यामुळे मी इथे आली आहे. त्यांच्या विदाउट मी त्यांच्या नाही आली असती.
या यशाचं श्रेय कोणाला देशील?
डेफिनेटली माझ्या पेरेंट्सला, माझी पूर्ण फॅमिलीला, माझी बहीण आर्या देशमुखला, माझी आजी, आबा, आत्या, काकू आणि I think माझे फर्स्ट कोच राहुल जोशी सर, त्यांना ऑलवेज पाहिजे होतं की मी ग्रँड मास्टर बनेल आणि I think हे त्यांच्यासाठी.
आज राहुल जोशी
अभिजित सर माझ्यासाठी खूप लकी आहे. ते जिथे पण असतात, मी ऑलवेज ट्रॉफी घेऊन येते.
अभी आगे का लक्ष्य क्या है आपका, क्या निर्धारित किया है?
अभी तो मैं ये महीना थोड़ा सा <laughs> रेस्ट लूंगी एंड then next महीने ग्रैंड स्विस खेल रही हूँ.
क्या कहेंगे, जिस तरीके से परिश्रम जो उन्होंने किया था आपके लिए, उनके लिए क्या कहेंगे आप?
I don't think मैं कुछ भी कहूंगी तो वो काफी होगा.